नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाल्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकलूज, आवक आलेली दोनशे त्र्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर जात आहे लोकल, आवक आलेली चार हजार सहाशे चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली एकशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली एक एक हजार आठशे एक क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजबड, आवक आलेली तीनशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले अठराशे रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले दोन हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली अकरा हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले एकोणऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले पंधराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण, आवक आलेली सात हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासूर स्टेशन, आवक आलेली अकरा हजार सातशे क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले सतराशे पंचावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली एक हजार एक सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले बावीसशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले पंधराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली एकशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली अकरा हजार ती चौतीस क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले बावीसशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती धुळे जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार तीनशे अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती धाराशिव जात आहे लाल, आवक आलेली चौतीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले तेवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले पंधराशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.